भाऊ, काय सांगणार आहेत? आज आपण या ठिकाणी सुजात साहेबांची विराट सभा घेतलेली आहे.
आज आपण बघितलं असेल की या ठिकाणी विराट असा जनसमुदाय सर्व जाती धर्मातला या ठिकाणी जमलेला होता. वंचित बहुजन आघाडीचे आयकॉन तथा युवा नेते सुजात आंबेडकर साहेबांनी या ठिकाणी इथल्या सभेला संबोधित केलेला आहे आणि ही जर जमू समुदाय होता हा काही रोजाना हजेरीनं आणलेला समुदाय जनसमुदाय नव्हता. या मतदारसंघामध्ये एकमेव सभा या वंचित बहुजन आघाडीच्या अशा होत आहेत की जिथं माणसं रोजाना आणल्या जात नाहीत, स्व इच्छेनं स्व स्वतःच्या मनानं या ठिकाणी आलेली ही माणसं होती आणि प्रचंड असा जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित होता. आदरणीय सुजात साहेब आंबेडकरांनी या ठिकाणी जे काही मतदारसंघामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न काही अपक्ष उमेदवार करत आहेत त्याच्या बाबतीतही रोखठोक भूमिका या ठिकाणी सुजात साहेब आंबेडकरांनी मांडलेली आहे. आम्ही कुठल्याही मैत्रीपूर्ण लढत या ठिकाणी आम्ही देत नाही. आमचा उमेदवार हा शिवा नरंगले आहे आणि शिवा नरंगलेला या ठिकाणी विजयी करा असंही आवाहन केलेलं आहे. या ठिकाणच्या मुस्लिम समाज बांधवांनाही सुजात साहेब आंबेडकरांनी आवाहन केलेलं आहे. इथल्या बौद्ध समाजाला केलं आहे, इथल्या लिंगायत समाजाला केलेलं आहे, समस्त ओबीसी समाजाला या ठिकाणी सुजात साहेब आंबेडकरांनी या ठिकाणी आवाहन केलेलं आहे की आपण वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे उभा राहावं आणि या मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार विजयी करावा.
आपल्याला या ठिकाणी आवाहन कोणाचं वाटत आहे का?
मला कोणाचं आव्हान बिलकुल काही वाटत नाही, कारण त्यांचं त्यांचंच आव्हान आहे, माझ्या समोर कोणाचंही आव्हान नाही. माझ्या पाठीमागे या ठिकाणची जनता आहे आणि ही जनता येणाऱ्या वीस तारखेला गॅस सिलेंडर समोरील बटन दाबून या ठिकाणी प्रचंड मताने मला विजयी करणार आहे.
विकास कामांबद्दल या ठिकाणी काय सांगणार आहेत आपण? भविष्यात आमदार आमदार जर झाला तर?
मी कार्यकर्ता म्हणून गेल्या पंचवीस वर्षापासून या ठिकाणी काम करतो. या ठिकाणच्या सर्व अडचणीच्या बाबतीत या ठिकाणी मला परिपूर्ण माहिती आहे. अनेक वाडी तांड्याला रस्ते नाही आहेत, या ठिकाणी व्यापार पेठ बंद पडण्याच्या मार्गावर आलेला आहे, कुठलाही कारखाना नाही. खरं तर एम I D C आहे, आपल्याकडे पाण्याची सुविधा आहे, पण कुठल्याही लोकप्रतिनिधीला या ठिकाणी एखादा कारखाना उभा करावा, इथल्या सुशिक्षित बेरोजगारांना काम मिळावं असं वाटत नाही. पण पुन्हा मुंबईला गेलेल्या माणसाला कंपनीमध्ये लावायचं आणि त्याची दोन हजार तीन हजार रुपये दलाली खायची, एवढंच इथल्या लोकप्रतिनिधीला माहिती आहे.
इथल्या मतदारसंघातील मतदार बांधवांना आपण काय आवाहन करणार आहे?
मी इथल्या सर्व मतदारांना विनंती करतो की आपण धनदांडग्या लोकांना सातत्यानं जे काही पाच सहा कुटुंब आहेत यांनाच या ठिकाणी मतदारसंघामध्ये आपण निवडून दिलेला आहे. कधीतरी सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी आपण आमदार म्हणून संधी द्यावी अशी विनंती या निवडणुकीच्या माध्यमातून करतो.